तुम्ही सांगितलं होतं ना परवा मला फोन केल्यावरती, 24 कॅरेट गोल्ड आणि वारू सोडा, 3 दिवसात प्लॉट सेटिंगलाच लागेल, तर प्लॉट सेटिंगला लागला आणि कळीचा स्ट्रोक पण वाढला.
हा, काय म्हणलं तुम्ही?
अति सुंदर स्ट्रोक आहे. कॅनोपीचा तर काही विषयच नाही.
टोटल आता इथं आपले किती झाड आहे टोटल?
टोटल 11,000 झाड आहे.
म्हणजे 40 एकर, 45 एकर, 45 एकर.
हो, 45 एकर. तर आता आपण 6,000 झाड धरलेत, त्याला आपण याला डबल गेलं वारू अप्लिकेशन 24 कॅरेट गोल्ड आणि दुसरे जे प्लॉट धरलेत त्याला एक वेळेस गेलंय आणि 15 दिवसाच्या आतमुळे अशी जाडी बोर आली.
हा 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 बर. हम्म, हम्म, हम्म. आता आपला पानगळीनंतर कितवा दिवस आहे आता?
पानगळीनंतर याचा का, याचा साधारण 45 ते 46 दिवस आहे.
हा हाय. हा.
आणि दुसऱ्या प्लॉटांचा 20, 21, 25 अशा.
अच्छा, आता किती किती टक्के सेटिंग झाल्यासारखं वाटतंय तुम्हाला?
50-60% सेटिंग आहेत ना.
आत्ता झालंय 45-46 दिवसाला, म्हणजे अजून 10 दिवसात टोटल सेटिंग होऊन जाईल.
हो झालं. हो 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 पूर्ण लोड होऊन जाईल. हो, थिनिंग करावं लागेल.
थिनिंग करावं लागेल, लोड जास्त होईल.
हो हो करावंच लागेल. एवढा लोड नाही चालणार झाडाला.
हा हा. कळीचा स्ट्रोक वगैरे कसं काय वाटतं?
हो, नादच नाही करायचा.
हा,
जी शेड झाली ती डायरेक्ट 120च्या स्पीडने सुटली.
याच्या आधी कळी निघताना आणि कॅनोपीचा स्ट्रोक, कळीचा स्ट्रोक आणि आता याच्या आधी कसा होता ना आता कसा आहे?
हो, याच्या म्हणजे आम्हाला म्हणजे 11 वर्ष झाली मी या फील्डमध्ये आहे.
हा.
अशी कॅनोपी बी नव्हती आणि अशी कळी बी नव्हती.
पानाची
कुचच पान आहे ना.
रुंदी, लांबी
हो, जोरदार एकदम, काही नादच नाही करायचा.
याच मालाची साईज व्हायला अजिबात अडचण येणार नाही.
काही अजिबात नाही, काही विशेष नाही, काही विशेष नाही.
पान असा, बरोबर आहे
हो
म्हणजे समाधानी दादा तुम्ही.
हो हो हो.
बरोबर.